हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आहे आंबेडकर जयंती आणि आंबेडकर जयंतीची खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. आमच्या गावात तांदूळवाडी गावात आंब आंबेडकर जयंती पारंपरिक पद्धतीने साजरी केली. त्याच्यातले मी थोडंसं शूट घेतले बघा. हे सगळं लेझिम शो होता त्यांचा. मुली लेझिम खेळण्यास खेळत होत्या आंबेडकर जयंतीसाठी आणि त्यांच्याकडेच भाषणं वगैरे होती. त्यातलं एक भाषण मी रेकॉर्ड केलेलंच आहे, शूट केलेलंच आहे. रथ रथ आणलेला त्यांनी, रथात आंबेडकरांची प्रतिमा पूजली होती. खूप छान त्यांनी सादर केली आहे. आणि आमच्याकडे ताकाची ऑर्डर होती. तीस लिटर मठ्ठा होता आपल्याला बनवून द्यायचा होता. त्यातला दहा लिटर मठ्ठा आम्ही बनवून दिलेला. मठ्ठा वाटताना तर थोडं शूट घेतले मी. त्याच्यात मिस्टर दिसतात बघा ह्या शूटमध्ये थोडंसं. मिस्टरांनी मठ्ठा वाटप केलं. आम्ही आम आमच्याकडून दहा लिटर मठ्ठा मठ्ठा दिलेला त्यांना. आणि ही माझी मैत्रीण पौर्णिमा, माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे पौर्णिमा, तिचं स्पीच आहे.
सर्वांना सर्वप्रथम सविनय जय भीम. श्रोतेहो, मला जर कोणी विचारलं पुढच्या जन्मी काय व्हायला आवडेल, तर मी त्यांना सांगेन, दगड झालो तर चैत्यभूमीचा होईन, माती झालो तर दीक्षाभूमीची होईन, हवाच झालो तर भीमा कोरेगावची होईन, पाणी झालो तर चवदार तळ्याचं होईन आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आलेच ना तर फक्त आणि फक्त बौद्ध धर्मातच येईन. कारण गर्व आहे मला मी बौद्ध असल्याचा, गर्व आहे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गर्व आहे मला भारतीय संविधानाचा आणि गर्व आहे मला गौतम बुद्धांनी या मातीमध्ये रुजवलेल्या विचारांचा. आणि म्हणूनच आज बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त माझं एक छोटंसं मनोगत आपणासमोर व्यक्त करण्यासाठी आज मी इथे उभे आहे. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीमध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पापपुण्याचं व्यापारीकरण सुरू झालं होतं, अनेक वर्षांपासून निर्माण झालेल्या चातुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबला गेलेला होता. चार वर्णांमधून चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या. माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत आली होती. एका रुपयाचं नाणं एका ताटा एवढं वाटत होतं. इथल्या सामान्य माणसांच्या कष्टकऱ्यांच्या अंगावरती कोळ आलेले होते. त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती, चालायला रस्ता मिळत नव्हता, प्यायला पाणी मिळत नव्हतं. आणि इथल्या सामान्य माणसांची अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना इथल्या सामान्य माणसांच्या कष्टकऱ्यांच्या व्यथा, वेदना, अश्रू यांची सैल नियतीला लागायला लागते. आणि मग इथल्या सामान्य माणसांचा श्वास मोकळा करण्यासाठी एका महामानवाने जन्म घेतला आणि त्या महामानवाने इथल्या वर्ण व्यवस्थेच्या छाताडावर पाय देऊन हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांचा वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं. त्या महामानवाचं नाव म्हणजे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे काय? बाबासाहेब म्हणजे काय हे सांगताना आचार्य अत्रे असं म्हणतात, बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड. त्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उगारलेली वज्राची मूठ होय, जातीभेदावर विषमतेवर सोडलेले एक चक्र होय, धर्म मार्तंडांच्या वर्ण वर्चस्वाचा कोतळा बाहेर काढून त्याच्या आतड्या बाहेर काढणार वाघनख होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेब, दुसरं नाव उच्चारायला आमची जीभ तयार होत नाही, एवढं सामर्थ्य बाबासाहेबांच्या फक्त नावातच आहे. आणि म्हणूनच त्यांच्या नावाचा लौकिक आपल्याला जगभर झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, असं म्हणतात प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे एक प्रेरणा उभी असते आणि बाबासाहेबांच्या पाठीमागे त्यांची प्रेरणा बनून त्यांचे वडील रामजी बाबा नेहमी उभे राहिले. याबद्दल एक प्रसंग मला इथे सांगावासा वाटतो. एकदा बाबासाहेबांची परीक्षा तालुक्याच्या ठिकाणी होती. सर्व कुटुंबासहित जाऊन राहणं शक्य नव्हतं. रामजी बाबा म्हणाले, भीमराव, आम्ही तुमच्या बरोबर येतो, तुम्ही फक्त अभ्यास करा, परीक्षा द्या, तुम्हाला जेवण बनवून द्यायची जबाबदारी माझी. भीमराव आणि रामजी दोघे तालुक्याला गेले. भीमराव पहिला पेपर देऊन घरी आले. घरी आल्यानंतर रामजी बाबा म्हणले, भीमराव जेवायला बसा आणि सरळ अभ्यासाला बसा. त्यानंतर भीमराव जेवायला बसले. जेवता जेवता त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा तुम्ही नाही का जेवत? तेव्हा रामजी बाबा म्हणाले, तुमचं झाल्यानंतर मी जेवतो, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, परीक्षा द्यायची आहे, तुम्ही जेवून घ्या. भीमराव जेवले आणि सरळ अभ्यासाला जाऊन बसले. दुसऱ्या दिवशी पेपर देऊन परत आले, पुन्हा जेवायला बसले. जेवता जेवता त्यांनी पुन्हा रामजी बाबांना विचारलं, बाबा तुम्ही नाही का जेवत? तेव्हा रामजी बाबा म्हणाले, तुमचं झाल्यानंतर मी जेवतो भीमराव, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्ही जेवून घ्या. असंच दोन तीन दिवस सुरू राहिलं. नंतर बाबासाहेबांच्या लक्षात आलं, मी रोज बाबांना विचारतोय, बाबा तुम्ही जेवलात का? कारण मी जेवल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, मग आपले बाबा खातात तरी काय, ते जेवतात तरी काय? मग एक दिवस त्यांनी रामजी बाबांना विचारलं, बाबा मी जेवल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खाता तरी काय, तुम्हाला भूक नाही का लागत? तेव्हा रामजी बाबा म्हणाले, भीमराव माझी भूक या भाकरीने भागणार नाही, तुम्ही इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा आणि आपल्या दलित समाजाचा इतका उद्धार करा, तेव्हाच माझं पोट भरेल भीमराव, तेव्हाच माझं पोट भरेल. आणि आपल्या आपल्या या वडिलांची भूक बाबासाहेब पूर्ण करत राहिले. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, बाबासाहेबांनी या समाजाला एक अत्यंत मोलाचा असा संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे नक्की काय करा? बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला शब्द तर माहीत असतात, पण त्या शब्दांचा योग्य अर्थ माहीत असतोच असं नाही. बाबासाहेब म्हणाले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, म्हणजे नेमकं काय करा? तर शिका, शिक्षण घ्या, म्हणजे शाळा कॉलेजचं शिक्षण घ्यायचं, कारण ते शिक्षण घेतल्याखेरीज तुम्हाला पुढचं शिक्षण घेताच येणार नाही. पण बाबासाहेब ज्यावेळी शिका असं म्हणतात, मग केवळ शाळेत जे शिकवलं जातं तेवढंच शिका असं आहे का? तर नाही. म्हणजे तुम्ही बाहेर बघा, अभ्यास सोडून बाहेर बघा, जगात काय चाललंय बघा, तुमच्या देशात काय चाललंय बघा, भारतात काय चाललंय बघा, त्याचं ज्ञान घ्या. बाबासाहेबांचा दुसरा संदेश, संघटित व्हा.
ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांनी संघटित व्हायलाच हवं. तुम्ही एकटे एकटे स्वतःवरचा अन्याय दूर नाही करू शकणार आणि म्हणून त्यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन समाजासाठी लढा द्यायला हवा. आणि म्हणून बाबासाहेब दुसरा संदेश देतात, संघटित व्हा. बाबासाहेबांचा तिसरा महत्त्वाचा संदेश, संघर्ष करा. संघर्षाला पर्याय नाही. संघर्षाखेरीज तुमच्या समाजाला न्याय मिळणार नाही आणि म्हणून अशा अन्यायग्रस्त लोकांनी एकत्रित येऊन संघर्ष करायला हवा. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांचं अजून एक वाक्य फार महत्त्वाचं आहे, तुम्हाला माहितीच असेल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी आपल्या जीवनभर शिक्षणाला कायम महत्त्व दिलं. मित्रांनो, माझ्या मनामध्ये कधी कधी असा विचार येतो, आज जर बाबासाहेब असते, आज जर ते हयात असते, त्यांचं स्वतःचं घर असतं, त्यांच्या घराच्या बाहेर त्यांच्या नावाची पाटी असती, तर त्यांच्या नावाखाली किती पदव्या आल्या असत्या हो? बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात इतक्या पदव्या मिळवल्या होत्या, इतक्या पदव्या मिळवल्या होत्या की पदव्या लिहिण्यासाठी अख्खं दार कमी पडलं असतं. बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात बत्तीस पदव्या मिळवल्या होत्या, बत्तीस. आणि दुर्दैव असं आहे की अशा महामानवाला अजूनही आमचा समाज स्वीकारायला मात्र तयार नाही. बाबासाहेबांच्या सवलती घेऊन आज मुलं डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, पण आज बाबासाहेबांचं नाव घ्यायला त्यांना लाज वाटते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून वामनदादा असं म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर चारच लोक असते तर आज तलवारीचे टोक न्यारे असते. आणि अशाच भीमा
शाळेचे अधिकारी शाळेमध्ये तपासणीसाठी आले. सतत प्रत्येक प्रश्नाची उत्तरे भीमराव देत होते. एका अधिकाऱ्याने भीमरावच्या पाठीत थाप मारली आणि शेवटचा प्रश्न विचारू लागले की तुझ्या लांबचा ग्रह कोणता? हे ऐकून बाबा विचारात पडले आणि कोपऱ्यात ठेवलेल्या पाण्याचं मठ त्यांना त्यांनी त्यांनाच मी दिसला आणि बोट करून म्हटले की माझ्या सध्या खूप दूरचा ग्रह म्हणजे तो पाण्याचा मठ आहे. हे ऐकून त्या अधिकाऱ्याला खूप वाईटले वाईट वाटले.